गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
लोकसभा निवडणूक 2024. आज लोकसभेच्या जळगाव इथल्या मतदारसंघामध्ये उद्धवजी ठाकरे यांचं आगमन होत आहे. तयारी अंतिम टप्प्यात आहे. ही सभा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेली आहे. या तयारीचा अंतिम आढावा घेण्यासाठी माजी खासदार उन्मेष पाटील आपल्यासोबत आहेत. सोबतच शिवसेनेचे विविध पदाधिकारी, किंबहुना महाविकास आघाडी, किंबहुना इंडिया आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि अनेक पक्षांचे लोक इथं उपस्थित आहेत. उन्मेष पाटील, माजी खासदार, ज्यांच्या अनपेक्षित अशा राजकीय खेळीमुळे या निवडणुकीमध्ये चुरस निर्माण झालेली आहे, किंबहुना एक रोमांचक स्थिती निर्माण झालेली आहे, असे उन्मेषजी पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण हितगुज साधूया. उन्मेष पाटील यांची एक खेळी आणि असं म्हटलं गेलं की करण पवार पाटील यांच्यासोबत असलेली त्यांची गाढ मैत्री, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, असं म्हटलं उन्मेषजींनी आणि करण पाटलांना, पवारांना उमेदवारी मिळाली. काय चित्र दिसतंय? मागील 8-10 दिवसापासून आपण प्रचारात फिरताय, एकूणच काय चित्र दिसून येत आहे?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून जळगावमध्ये सरळ साधा काना विलांटी मात्रा उकार नसलेला करण पवार, एक तरुण की ज्याला स्वर्गीय भास्कर आप्पांसारखा एक आक्रमक अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा 15 वर्ष आमदार राहिलेला, एक रक्ताने पण आणि विचाराने वारसा असलेला उमेदवार शिवसेनेच्या उद्धव साहेबांच्या विचाराने दिलेला आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या शिवसैनिकांसोबत काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक चैतन्य आहे. दुसऱ्या बाजूला भाजपाने याला तोडा, याला पाडा, याला गाडा, चेंजच्या ऐवजी रिव्हेंज पॉलिटिक्स जे केलंय जिल्ह्यामध्ये तो संताप आहे. मग सुरेशदादांच्या माध्यमातून असेल किंवा नाथाभाऊंच्या माध्यमातून असेल किंवा व्यक्तीच्या बरोबर समाजाला त्या ठिकाणी वेठीस धरण्याचे प्रकार असतील, याला जिल्ह्यातली जनता कंटाळली. आणि म्हणून त्यांच्या मायाचं म्हणे आम्हाला व्हायचं नाही की ज्यांनी जिल्हावासियांचा त्या ठिकाणी भ्रमनिरास केला आहे. आणि म्हणून एक चांगल्या पर्वाला, एक विकास पर्वाला, खानदेशाला एक सुवर्ण काळात त्या ठिकाणी परत आणायचा असेल तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून क्रांतीची मशाल निष्कलंक अशा चारित्र्यवान अशा उद्धव साहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये आम्ही सत्तेला जुगारून सत्यासोबत या ठिकाणी आज आम्ही मशाल पेटवली. त्यामुळे मला विश्वास आहे की तरुण, शेतकरी, उद्योजक, व्यावसायिक, समाजातले सर्व घटक या ठिकाणी सबका साथ सबका विकासला भाजपाच्या नेत्यांनी तिलांजली दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आता आम्ही सगळ्या घटकांना घेऊन ज्या शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या सोबत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची सभा देखील याच मैदानावर झाली होती. नवे नवे तर खानदेशाचा विकासाचा यलगारच त्यांनी इथे पुकारला होता. एक स्वप्न त्यांनी बघितलं होतं, ते खरोखर आहे.
इतिहासाची पुनरावृत्ती होते का शिवतीर्थ मैदानावर?
बाळासाहेबांच्या म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या खानदेशाच्या विकासाचा यलगार इथून पुकारला होता. ते स्वप्न सत्यात उतरवणारे पहिला शिवसेना खासदार आज सगळ्यांच्या आशीर्वादाने योगदानाने होतोय. हा आनंदाची बाब आम्हा सगळ्यांना आहे.
जेव्हापासून करण पवारांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक जे असतील कमालीचे कधी नव्हे इतके आक्रमक झालेले आहेत. तुमच्यासारखा अत्यंत धीर गंभीर, संयमी आणि मितभाषी असा व्यक्तीसुद्धा आक्रमक झाला. आव्हानाची भाषा आपण केली, गावातून निघू देण्याची भाषा आपण केली. मध्यंतरी संजय राऊत येऊन गेले, त्यांनी सुद्धा अत्यंत काही काही आक्षेपार्ह असतील, काही अपशब्द असतील, त्यांचा प्रयोग केला. म्हणजे एकूणच एक आक्रमकता दिसून येते. ती नेमकी काय, तो उद्रेक आहे की चीड आहे की आत्मविश्वास आहे?
आक्रमकता हा काही अवसान किंवा आव आणला नाहीये, तो आतून आपण ज्याला म्हणतो एक किलिंग इन्स्टंट, बर्निंग डिझायर, आतून तो संताप आहे. आणि हा संताप माझा नाही, खानदेशवासियांचं प्रतीक म्हणून मी तो प्रकट करतोय. त्यामुळे शेतकरी, तरुण, व्यापार व्यवसायांचा जो संताप त्या ठिकाणी आहे, त्यांना ज्या पद्धतीने संस्था ताब्यात घेऊन संस्थेतून समृद्ध करण्याऐवजी शोषण करण्याचं काम मग दूध विकासाच्या संस्थेच्या असेल किंवा जिल्हा बँकेच्या माध्यमातून असेल, त्यामुळे एकंदरीत सर्व घटक प्रचंड त्रागा त्या ठिकाणी होता, परंतु त्याला मार्ग नव्हता. आम्ही मात्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक आवाज त्या ठिकाणी उठवायला, एक त्या सज्जन शक्तीला पर्याय म्हणून, समाजातल्या चांगल्या विचाराला एक सक्षम पर्याय म्हणून आक्रमकतेने आम्ही पुढे येतोय.
मगाशी आपण उल्लेख केला की सर्व समावेशक असं आपण हे करणार आहात, सहकार्य करणार आहात. त्याच्यामध्ये विविध जाती धर्म असतील किंवा आपले मित्र घटक पक्ष असतील, त्यांचा कशा प्रकारे आपणास समर्थन आणि सहकार्य लाभत आहे?
हे बघा, एक वास्तव मांडेल की जरांगे पाटलांच्या रूपानं या जामनेरच्या मंत्र्यानं मराठा समाजाच्या आरक्षणाचा कशा पद्धतीने खेळ मांडला होता, ती पोलखोल जरांगे पाटलांनी केली. लेवा समाजाच्या रूपानं एका व्यक्तीचा द्वेष करत असताना तुम्ही समाजाचा द्वेष करायला लागले. रेमंड सारख्या, विकास दूध संस्था सारख्या मधून तुम्ही समाजातल्या सगळ्यांनाच नोकरीतून काढायला लागले. इंग्रजांनी तरी पाठीवर मारलं, तुम्ही पोटावर मारतायत. कोळी समाज, ज्या वाल्मिकी ऋषींनी मशालीच्या प्रकाशामध्ये रामायण लिहिलं, त्या आमच्या वाल्मिकी समाजाच्या तुम्ही जातीचे दाखले व्हॅलिडिटी करून देत नाही. आम्ही अमृत महोत्सव साजरा करतोय. दुसऱ्या बाजूला महात्मा फुलेंनी इंग्रजांविरुद्ध आसूड ओढवला, आता सुद्धा या आधुनिक इंग्रज आहे. त्यामुळे आमचा समता माळी समाज देखील पेटला आहे, कोळी समाज पेटलाय, लेवा समाज पेटलाय, मराठा समाज पेटला आणि 18 पगड जाती 12 बलुतेदार, ज्यांच्या खऱ्या अर्थानं एक स्वराज्याची छत्रपतींनी जो विचार दिला त्याला तिलांजली देत भाजपामध्ये उन्मत्त झालेत, नोकर समजायला लागले, मालक संस्कृती आली. आणि म्हणून मी जे बोलतोय की आधुनिक इंग्रज यांना हद्दपार करण्याची लढाई आहे.
शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, आज उद्धवजी येथे येत आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा एक वैचारिक वारसा, त्यांच्या सभेला लोक आले का त्यांना काही वैचारिक खाद्य मिळायचं, बौद्धिक असं खाद्य आणि विचारधारा ते घेऊन जायचे. त्यांचीच परंपरा आज त्यांचे सुपुत्र पुढे नेणार का? आणि जे इथं समर्थक येणार आहे, त्यांना नक्कीच काहीतरी वैचारिक मिळणार का?
नक्कीच. आजची सभा ही एका प्रकारे खानदेशाच्या इतिहासामध्ये नोंद होणार की या सभेतून खानदेशामध्ये मशालीच्या माध्यमातून क्रांती झाली, ही इतिहासामध्ये नोंद होणार आणि आपण सगळे त्याचे साक्षीदार असणार, ही नोंद इतिहासामध्ये होणार आहे. त्यामुळे वैचारिक एक खानदेशाला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचा संकल्प करणारी एक सभा म्हणता येईल. केवळ लोकसभेतला खासदार नाही, तर खानदेशाला एका उंचीवर नेणारी ही पर्व, त्याची आज शंखनाद आज आदरणीय उद्धवजींच्या रूपानं आज होतोय.
धन्यवाद उन्मेषजी, आपण आमच्याशी संवाद साधला आणि तोही मनमोकळ्यापणानं साधलेला आहे. राजकारणामध्ये कोणीही परमनंट निरंतर हा शत्रू नसतो किंवा मित्रसुद्धा नसतो. IPL सध्या चालू आहे आणि अशीच एक IPL भारतामध्ये सुद्धा चालू आहे लोकसभेच्या रूपात. IPL म्हणजे इंडियन प्रीमियर लीग आणि IPL म्हणजे इंडियन पॉलिटिकल लीग. आजचे मित्र कालचे शत्रू, कालचे शत्रू आजचे मित्र, अशा प्रकारे संमिश्र विचारधारा घेऊन शेवटी कोण एक मतानं बाजी घेईल हे पाहणं तर रंजक ठरणार आहे. पण आज उद्धव साहेब ठाकरे यांची होणारी सभा या सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे, कारण भुसावळमध्ये देवेंद्रजी फडणवीस यांची सुद्धा सभा होणार आहेत. त्यामुळे जळगाव जिल्हावासियांसाठी एक पर्वणी आहे. दोन भिन्न भिन्न विचारधारा एकाच वेळी एकाच जिल्ह्यात दोन तोफा दोन जागी गरजणार आहेत. आपण पाहत रहा इंडिया 365 न्यूज. आमचे सहकारी दिनेशजी यांच्यासोबत अयाज मोहसिन, इंडिया 365 लाईव्हसाठी.